पायी लागते खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे.
जे काही मोठे गणपती आहेत ते डोक्यावरती घेतलेले आहेत आणि छोटी जी मूर्ती आहे ते काही जणांनी हातामध्ये सुद्धा घेतलेली आहे.
काय लेकरांनी वेडीवाकडी सेवा केलेली आहे. ती गजानना गौराय माते मान्य करून घ्या. चूक भूक झाली असेल हे बाय क्षमा करून घ्या.
होय
सर्वांना आतापर्यंत जसे आनंदाचे दिवस दाखवा तसे आनंदाचे दिवस दाखवा.
हो. नमस्कार मंडळी, पहिलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन असणार आहे. 5 दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाबरोबर गौराई मातेचं सुद्धा विसर्जन होणार आहे. त्यामुळे आपण सगळेजण तयारी करतोय. लहान मुलं आहेत ते सगळे ढोल घेऊन, त्यानंतर टाळ घेऊन, झांज घेऊन तयार आहेत. आणि थोड्या वेळातच आता गणपती बाहेर काढले जातील. 5 वाजलेत आणि गणपती विसर्जन आहे ते सुंदर अशा नदी घाटावरती होणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही जागडी नृत्य, त्यानंतर गणपतीची आरती होणार आहे आणि त्यानंतर जवळजवळ 6 ते 7 वाजेपर्यंत गणपतीचं विसर्जन होईल. 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आज होणार आहे आणि त्याची जवळजवळ तयारी चालली आहे. वाडीतील सर्व जी मुलं आहेत तर कोणी ढोल, कोणी झांज आणि कोणी टाळ घेऊन विसर्जनासाठी सज्ज होत आहेत. ते आपण बघितलं तर इकडे जे आमचे जवळजवळ घर आहे ते प्रत्येक घरातून आता गणपती बाहेर आणलेले आहेत, तिथे आरती होईल. त्यानंतर विसर्जनासाठी गणपती बाहेर निघतील. इथे गौराई माता आहे, तिचं सुद्धा आज विसर्जन केलं जाईल. 5 दिवसाचे गणपती आणि गौराई मातेचं आज विसर्जन असणार आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल.
मोरया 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 मोरया. आता असे प्रत्येक घरातील गणपती ते विसर्जनासाठी निघालेले आहेत आणि थोड्या वेळातच आपण बघितलं तर जवळजवळ आमचे 8 ते 9 गणपती ते सर्व गणपती आपल्याला हिरव्यागार वाटेवरनं एकदम लाईनीमधून नदीकडे जाताना दिसतील. इकडे काकाने सुद्धा गणपती आता बाहेर घेतलाय. हो हो.
हे घालता टी शर्ट दोन बदल.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
मोरया. मोरया.
इकडे सिद्धूने सुद्धा गणपती बाहेर घेतलाय. मोरया.
सिद्धू येतोय, येतोय सिद्धू आणि काका येतात, बाहेर काढली नाही येतात. विसर्जनासाठी नदी आहे, त्या नदीला जाणारी जी वाट आहे ना ती पूर्ण अशी हिरवीगार आहे. दोन्ही बाजूला पूर्ण आपल्याला झाडी पाहायला मिळते आणि सुंदर अशा वाटेतून पूर्ण आमच्या वाडीतले जे गणपती आहेत, कोणी हातामध्ये घेतले तर कोणी डोक्यावरती गणपती घेतलेत आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये गणपती बाप्पा इथे विसर्जनासाठी निघालेले आहेत. 5-6 गणपती आहेत ते पुढे आले आहेत, 2 गणपती आहेत ते पाठी आहेत, अजून त्यांची वाट बघतात, त्यामुळे सर्वजण थांबलेत. इकडे एक छोटा येतो झांज घेऊन तयार आहे आणि इकडे छोटी मुलं आहेत ती सगळेजण ताशा वाजवत आहेत. ए गणपती बाप्पा, ए मंगळमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
पायी लागते खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे.
डोबा धावते बा पुढे पुढे. दिवसाच्या गणपतीचा विसर्जनाचा जो उत्साह आहे तो प्रत्येकाकडे खूप खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. वाडीमध्ये काही आपण बघितले तर अनंत चतुर्थीपर्यंत सुद्धा गणपती आहेत, पण 5 दिवसाचे जे गणपती आहेत ते खूप जास्त आहेत. त्यामुळे आपण बघितलं तर मुंबईकरी असतील, सगळे लहान मुलं असतील, या 5 दिवसाच्या विसर्जनासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आणि थोडी वाट आहे ना, पायवाटच आहे, थोडी खडकाळ आहे, आपण बघितले तर थोडी खडकाळाची जागा आहे. अशा या पायवाटेतून, जंगलामधून, रानवाटेतून बाप्पा आम्ही गणपती विसर्जनासाठी घेऊन जातोय, बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जातोय. खरं म्हणजे जोखमीची गोष्ट आहे, कारण की बघितले तर पायवाट आहे थोडी खालीवर असल्यामुळे गणपती डोक्यावरती घेऊन चालणं थोडं कठीण होत आहे. पण आम्ही दरवर्षी याच रस्त्याने, याच पायवाटेने गणपती विसर्जनासाठी जात असतो. कोकणामधील जे सौंदर्य आहे ते आपल्याला सहज पाहायला मिळतं. सर्व बाजूला हिरवीगार झाडी आणि मधून गणपती बाप्पा विसर्जनासाठी चाललेले आहेत. खूप सुंदर दृश्य आहे. जे काही मोठे गणपती आहेत ते डोक्यावरती घेतलेले आहेत आणि छोटी जी मूर्ती आहे ते काही जणांनी हातामध्ये सुद्धा घेतलेली आहे. त्याबरोबर गौराई मातेचं विसर्जन होणार आहे आणि जवळजवळ आमचे 8 ते 9 गणपती आहेत आणि 2 गौरी आहेत, त्यांचं आज विसर्जन होणार आहे. तर काही जण इकडनं शॉर्टकट मारून सुद्धा येत आहेत. आणि आपण बघितले तर ही पूर्ण पायवाट आहे, या पायवाटेनेच गणपती बाप्पा विसर्जनासाठी जाणार आहेत. आपण आता नदी किनारी आलेलो आहोत. थोड्या अंतरावरतीच आता इथे नदी आहे आणि नदीच्या बाजूलाच सपाट जमीन आहे. त्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत ते रांगेमध्ये ठेवले जाते आणि त्या ठिकाणी जागरी नृत्य, त्यानंतर आरती केली जाईल. आणि आपण सुंदर आणि दृश्य, मनमोहक दृश्य आपण बघितलं तर पूर्ण झाडीमधून ही पायवाट आले आणि बघताना खूप मनमोहक वाटतंय. खूप सुंदर अशा परिसरामधून गणपती बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक निघालेली आहे.
निसर्गाने सुंदर असा हिरवागार गालीचा पसरला आहे, त्या ठिकाणीच गणपती बाप्पा ठेवले जातील. नदीच्या किनाऱ्यावरती आहोत आपण. ह्या बाजूला बघितली तर सुंदर आणि नितळ पाणी वाहत आहे. हे आमची नदी आहे आणि ह्या नदीच्या किनाऱ्यावरतीच इथे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि ह्याच ठिकाणी आम्ही जाखडी नृत्य असेल, त्यानंतर महिला मंडळ असतील ते गरबा, त्यानंतर आरती होणार आहे आणि सर्व गणपती बाप्पा आहेत ते इथे रांगेमध्ये ठेवले जातील. तर 7 ते 8 गणपती आहेत ते पूर्ण आपण बघितले तर लाईनीमध्ये इथे ठेवले जातील आणि प्रत्येकजण आपल्या गणपतीच्या समोर एक दगड ठेवेल. त्या दगडावरती धूप कापूर पेटवून गणपती बाप्पासाठी इथे आरती तयार केली जाईल. तर आपण बघितलं तर खूप मागेपर्यंत अजून 2-3 गणपती येणं बाकी आहेत आणि लहान मुळे ते इथे ढोल वाजवण्याचा आनंद घेत आहेत. आणि आज पावसाने विश्रांती सुद्धा घेतली, त्यामुळे खूप मेहरबानी झाली पावसाची. आपण बघितलं तर आकाश पूर्णपणे निरभ्र आहे आणि पावसाने विश्रांती घेतल्यामुळे विसर्जनामध्ये कुठलाही अडथळा आलेला नाही आहे. खूप चांगल्या प्रकारे विसर्जन होत आहे आणि शेवटचा गणपती आहे तो सुद्धा आलेला आहे. सर्व गणपती बाप्पा आहे ते इथे रांगेमध्ये ठेवले जातील. मी आता ज्या नदीच्या तीरावरती आहे त्या नदीमध्ये आता गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. हे थोडे आपण बघितलं तर इथे पाणी कमी आहे, पण वरच्या बाजूला मोठा डोहा आहे, तिथे गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जाईल. आणि वरच्या बाजूला आपल्याला काही मंडळी दिसतात एकदम कोपऱ्यावरती, त्या ठिकाणी आता गणपती बाप्पा ठेवलेले आहेत आणि तिथेच आम्ही जाखडी नृत्य, त्यानंतर गरबा वगैरे खेळला जाईल. महिला मंडळ असतील, लहान मुलं असतील, मुंबईकरी सगळेजण इथे गणपती विसर्जनासाठी आलेले आहेत. आणि थोड्या वेळातच गणपती ती जाखडी नृत्य असते, त्यांना जाखडी नृत्याला सुरुवात होईल. आणि आपण बघितलं तर ह्या ठिकाणी हा मोठा डोहा आहे, ह्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जाईल. गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे आणि गणपती विसर्जनाला येताना जी मिरवणूक होती त्यानंतर गणपती बाप्पा इथे विराजमान झाले आणि आता जाखडी नृत्याला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जाखडी नृत्य आणि बाळा डान्स सुद्धा सादर केला जाईल आणि त्यानंतर महिला मंडळ येथे गरबा नृत्य त्या बाजूला खेळतील. आणि सुंदर ही जागा आहे. आपण बघितले तर नदीच्या किनाऱ्यावरती जे पटांगण आहे त्या ठिकाणी इथे गणपती बाप्पा ही व्यवस्थित राहू शकतात. त्यानंतर इथे आम्ही जाखडी नृत्य व्यवस्थित खेळू शकतो. अशा प्रकारे प्रशस्त जागा आहे इथे.
जाकडी नृत्याला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं तर त्या बाजूला सर्व जे पुरुष मंडळी आहेत, लहान मुलं असतील, जाकडी नृत्य खेळत आहेत आणि एका बाजूला महिला मंडळ सुद्धा आता गरबा नृत्याला सुरुवात करणार आहेत.
तीन तेरा वाजले या अफजल खानाचे.
तीन मध्ये राजे शिवाजी गाजले, महाराष्ट्रामध्ये राजे शिवाजी छत्रपती गाजले, या अफजल खाना. महिला मंडळाने सुद्धा इकडे गरबा खेळायला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ तासभर झाला आमचं जाकडी नृत्य चालू आहे आणि थोड्या वेळातच आता आरतीला सुरुवात होईल. विसर्जनाची वेळ जवळ आलेली आहे. आपण बघितलं जवळजवळ 5:30 वाजले, थोडा अंधार पडायला सुद्धा सुरुवात झाली आहे. पण आज पावसाने खूप मेहरबानी केली, पाऊस अजिबात आलेला नाही आहे. त्यामुळे आमचा जो विसर्जनाचा सोहळा आहे तो खूप उत्साहामध्ये चालू आहे.
देवा देवा गणपती गजानना गौराय माते, तुझी बाय लेकरांनी वेडीवाकडी सेवा केलेली आहे.
होय. होय.
गणपती गजानना गौराय माते मान्य करून घ्या.
होय.
कोणाच्या हातून काय चूक वाक भूक झाली असेल हे बाय क्षमा करून घ्या.
होय.
आणि सर्वांना आतापर्यंत जसे आनंदाचे दिवस दाखवा तसे आनंदाचे दिवस दाखवा.
होय.
मुंबईपर्यंत जी आपली मंडळी सर्वांना सुखाची सांभाळा. गणपती बाप्पा गौराय माते की.
अमोय जय बाप्पा मंगल मूर्ती.
मोदक लाडू
घेऊन या.
गणपती निघाले गणपती बाप्पा.
फोटो नाही काढत आहे मी.
काट्या कुट्यातला सौभाग्य पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
लाडू काट्या कुट्यातला गणपती निघाले गावाला.
घेऊन या. चैन पडे ना आम्हाला. यावर्षी गणपती विसर्जन करायला थोडासा उशीर झाला. आपण बघितलं तर बरचसा काळोख पडलाय आणि पाण्यामध्ये हळूहळू सर्व गणपती घेऊन उतरत आहेत. झालं की सर्वांची जी प्रसादी आहे ती एकत्र केली जाते आणि ते प्रसादी दिली जाते. त्यानंतर वार्षिक मीटिंग सुद्धा होते. तर आता प्रसादी एकत्र करण्याचं काम चालू आहे.
आम्हाला पण घ्यावं.